ओम शांती. एकवीस डिसेंबर एकोणावीसशे त्र्याऐंशी. या मुरलीचे नाव आहे तुरंत दान महापुण्याचे रहस्य. आज विधाता वरदाता बाप आपल्या अतिस्नेही मुलांना पाहत होते. चारही दिशांचे समर्थ मुलं आपल्या प्रेमच्या विशेषताने दूर असतानाही जवळ होते. स्नेहाच्या संबंधाने बुद्धीची स्पष्टता आणि स्वच्छतेने जवळ असण्याचा अनुभव करत होते. तिसरा डोळा म्हणजेच दिव्यतेने त्यांचे नेत्र बुद्धिरूपी टीव्हीमध्ये दूरचे दृश्य स्पष्ट अनुभव करत होते. जसे या विनाशी दुनियेच्या टीव्हीमध्ये विशेष प्रोग्रॅमच्या वेळी बाकी सगळे बटणं बंद करतात, तसेच असे मुलं पण विशेष वेळी स्मृतीचे बटन सुरू करून बसतात. बाप दादा एकाच वेळी डबल सभा पाहत आहेत. आज विशेष वतनमध्ये ब्रह्मा बाबा मुलांची आठवण करत होते. सगळे ब्राह्मण संपूर्णतेच्या स्थितीपर्यंत कोणत्या गतीने चालत आहेत हे पाहत होते. ज्यांची नेहमी तीव्र गती आहे असे कोणीमधूनही कोणी आहेत. तीनही काळ माहीत असल्यावर, पुरुषार्थ आणि परिणाम माहीत असल्यावर, विधी आणि सिद्धी माहीत असल्यावरही नेहमीसाठी तीव्र गती का नाही? बापदादा म्हणतात, कारणही माहीत आहे, निवारणची विधीही माहीत आहे, तरीही कारण निवारणमध्ये बदलू शकत नाही.
बाबा ब्रह्मा बाबांना म्हणाले, मुलांची एक खूप जुनी आणि पक्की सवय आहे. बाबा प्रत्यक्ष फळ म्हणजेच ताजे फळ खायला देतात, पण सवयीने इतके मजबूर आहेत की ताजे फळही वाळवून खातात. करून घेऊ, होईन होऊन जाईन, होणार तर आहेच, पहिल्या नंबरमध्ये यायचे तर आहे, असा विचार करता करता प्रत्यक्ष फळाला भविष्याचे फळ बनवतात. बाबांची आज्ञा मिळाली आणि धारण केले, हे न केल्यामुळे आज्ञापन वाढून जाते. यामुळे वेळ बदलली की वायुमंडल, वृत्ती, व्हायब्रेशन सगळे बदलून जाते. म्हणून म्हणतात तुरंत दान महापुण्य. ब्रह्मा बाबा सगळ्या मुलांना ताज्या फळाने शक्तिशाली आत्मा बनून नेहमी तीव्र गतीने चालण्याचा संकल्प देतात. आजकालचे डॉक्टर्सही म्हणतात, फळ जसं आहे तसं खा, त्याचे रूप बदलवून खाऊ नका. ब्रह्मा बाबा आणि जगत अंबाची विशेषता होती, विचार केला आणि धारणा केली. मम्माचे अनुकरण करणारे महापुण्य आत्मा पुण्याचे श्रेष्ठ फळ खात आहेत आणि नेहमी शक्तिशाली आहेत. स्वप्नातही संकल्पातही कमजोरी नाही. असे नेहमी तीव्र गतीने चालत आहेत. ब्रह्मा बाबांना साकार सृष्टीचे रचयिता असल्यामुळे साकार रूपात पालना करण्याची भूमिका असल्यामुळे साकार रूपात भूमिका करणाऱ्या मुलांशी विशेष प्रेम आहे. ज्यांच्याशी विशेष स्नेह असतो त्यांची कमजोरी आपली कमजोरी वाटते.
ब्रह्मा बाबांना वाटते, मुलं आत्ताच नेहमीचे शक्तिशाली, नेहमीसाठी तीव्र पुरुषार्थी आणि नेहमीसाठी उडती कलावाले बनून गेले पाहिजे. मुलांचे नेहमीसाठीचे कष्ट संपून गेले पाहिजे. ब्रह्मा बाबांच्या डोळ्यात मुलं समावलेले आहेत. ब्रह्मा बाबा नेहमी म्हणत राहतात, मेरे बच्चे, मेरे बच्चे. ब्रह्माचेच मुलं आहेत म्हणून ब्रह्माकुमार ब्रह्माकुमारी म्हणवता. ब्रह्मा बाबांच्याच सोबत जायचे आहे. वेगवेगळ्या नावाने रूपाने जास्त वेळ ब्रह्मा बाबांच्याच सोबत राहता ना. ब्रह्माकुमार वंशावली आहात. शिवबाबा सोबत आहे, पण साकारमध्ये तर ब्रह्माचेच पार्ट आहे. सेवेची जागाही दिल्ली आणि राज्याची जागाही दिल्लीच बनेल. जिथे ब्राह्मणांचे पाय पहिले पडले, तीर्थस्थान पण तेच बनले आणि राजस्थानही तेच बनेल. विदेशातूनही विशेष प्रत्यक्षताचे नगाडे देशापर्यंत येतील. ओम शांती.